डोंबिवलीतील धक्कादायक घटना, रुग्णांच्या नातेवाईकांनी डॉक्टर सहित कर्मचाऱ्यांना मारहाण करत घेतला चावा. हाणामारीची घटना सीसीटीव्हीत कैद. डोंबिवली पूर्वेतील स्टार कॉलनी परिसरात आरोग्यम हॉस्पिटल आहे. वीस तारखेच्या संध्याकाळी डोंबिवलीत राहणारे राज सिंग आपली पत्नी ज्योतीला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले होते. ज्योती सिंग हिला पोटात त्रास होत होता. सोबत राज याची आई देखील होती. हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी ज्योतीवर उपचार सुरू केले. थोड्या वेळानंतर ज्योतीचा त्रास कमी झाला. डॉक्टरांनी तिला डिस्चार्ज करायचे सांगितले. डिस्चार्ज करतेवेळी ज्योतीला परत पोटात त्रास सुरू झाला. डॉक्टरांनी ज्योतीला ॲडमिट करायचा सल्ला दिला. डॉक्टरांनी ज्योती हिच्या सिटी स्कॅन आणि इतर बाबी करायला सांगितले. हे ऐकून ज्योती हिचे नातेवाईक संतापले. ज्योतीचे पती राज सिंग आणि सासू सुशीला सिंग या दोघांनी डॉक्टर आणि हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांसोबत वाद घालायला सुरुवात केली. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. या दरम्यान राज आणि सुशीला या दोघांनी हॉस्पिटलमधील डॉक्टर नितीन खोटे आणि इतर दोन कर्मचाऱ्यांचा चावा घेतला. हा धक्कादायक प्रकार घडल्यानंतर हॉस्पिटल प्रशासनाने या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी ज्योतीचे पती राज सिंग आणि आई सुशीला विरोधात गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे.
आता शनिवारी वीस तारखेला मानपाडा हद्दीमध्ये एक महिलेच्या पोटामध्ये दुखत होतं म्हणून त्यांच्या घरच्यांनी त्यांना उपचारासाठी आरोग्यम हॉस्पिटल डोंबिवलीमध्ये घेऊन गेले. त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून त्यांना औषध गोळ्या दिल्या आणि त्यांच्या थोड्या वेळानेच पोट दुखायचं थांबलं म्हणून ते परत घरी निघालेले असताना त्यांच्या परत पोटात दुखायला लागलं आणि म्हणून त्यांनी परत डॉक्टरांच्याकडे घेऊन गेले असता डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या वेगवेगळ्या टेस्ट कराव्या लागतील, सी टी स्कॅन वगैरे. परंतु सदर महिलेच्या पतीला वाटलं की डॉक्टर काहीतरी जास्त सांगत आहेत, एवढी गरज नाही, म्हणून ते त्यांच्याशी वाद घालू लागले. त्याचं रूपांतर भांडणात झालं. मग त्या नातेवाईकांनी डॉक्टरांना हाताने आणि पायाने मारहाण सुरू केली असता डॉक्टरांनी स्वतःला वाचवण्यासाठी हात पुढे केले स्वतःचे, तर त्यांनी हाताला पण चावलं, बाकी स्टाफला पण चावलं. मग त्याच्यामुळे मग त्या पोलीस स्टेशनला आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि भारतीय दंड संहिता अन्वयेच परत डॉक्टरांचा जो संरक्षणाचा कायदा आहे त्याप्रमाणे पण गुन्हा दाखल केला.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.